नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज बाप्पांसाठी खास बुंदीचा प्रसाद बनवलेला आहे. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. साठी एक वाटी चाळलेलं बेसन पीठ घ्यायचं आहे, पाणी घालायचं आहे. आता एक वाटी मी हे पाणी घेतलेलं आहे, पण एवढं सगळं एकदम न टाकता थोडं थोडं करून हे पाणी यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत. जसं आपण ढोकळ्यासाठी बॅटर बनवतो तसं हे बॅटर बनवायचं आहे. आता इथे तुम्ही विस्करचाही वापर करू शकता. इथे व्यवस्थित असं हे मिक्स करून झालेलं आहे. एकदम मऊ असं हे करून घ्यायचं आहे. हे पहा याप्रमाणे. आणि आता एका वाटीसाठी मी इथे अर्धा वाटी हे पाणी लागलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, ज्या झाऱ्याने तुम्हाला बुंदी करायची आहे त्या झाऱ्यामध्ये थोडंसं हे बॅटर घालून बघायचं आहे आणि थोडंसं वरती धरायचं आहे. जर पटपट व्यवस्थित पडत असेल तर हे बॅटर बरोबर झालेलं आहे. यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही. हे पहा याप्रमाणे. इथे आता पाक करून घ्यायचा आहे. तर इथे मी एवढी एक वाटी हे साखर घेतलेली आहे. म्हणजे ज्या वाटीने तुम्ही बेसन पीठ घेताल त्याच्या पाऊण वाटी तरी साखर इथे लागणार आहे. आणि साखर बुडेल एवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. आता गॅस चालू करायचा आहे. आता यामध्ये चिमूटभर हा खायचा रंग घालायचा आहे. आता माझ्याकडे केशरी रंग होता तर मी तो घातलेला आहे. अगदी थोडासा घालायचा आहे. थोडंसं केशर असेल तर घाला, नाही घातलं तरी पण चालू शकतं. मी अगदी थोडंसं घातलेलं आहे. आणि ही जी साखर आहे ती फक्त विरघळेपर्यंत हे हलवायचं आहे. एकदा विरघळली की गॅस हा बंद करायचा आहे. जास्त पाक चिकट करायचा नाही. इथे आता साखरही विरघळलेली आहे. गॅस हा मी इथे बंद करणार आहे. आता यामध्ये तुम्ही विलायची पावडरसुद्धा घालू शकता जर आवडत असेल तर.
आता यामध्ये एक चमचा तापलेलं तेल घालायचं आहे आणि अगदी थोडासा सोडा घालायचा आहे. त्याच्यामुळे थोडीशी बुंदी ही मऊ होते, नाही घातलं तरी पण चालतं. आता हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. आता इथे मी तेल घेतलेलं आहे, तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. तेल छान तापलेलं आहे आणि झाऱ्या थोडासा वरती ठेवायचा आहे. हे पहा याप्रमाणे. आणि गॅस हा आता बारीकच ठेवलेला आहे मी. हे पहा, मस्त अशी ही बुंदी तयार झालेली आहे. आणि आता ही थोडासा फुल गॅस करायचा आणि व्यवस्थित अशी हा थोडासा फेस बाजूला झाला की बुंदी हलवायची आहे. हे पहा याप्रमाणे मस्त अशी ही बुंदी तयार झालेली आहे. जास्त लाल होऊ द्यायची नाही. आता गॅस बारीक करायचा आहे आणि ही बुंदी आता काढून घ्यायची आहे. थोडासा गोल्डन कलर झाला की लगेच ही काढून घ्यायची आहे. आता मस्त अशी ही बुंदी तयार झालेली आहे आणि गरम असतानाच ही पाकामध्ये घालायची आहे, म्हणजे बुंदीमध्ये आतपर्यंत असा हा पाक व्यवस्थित मुरला जातो. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचे. हे पहा, मस्त अशी बुंदी झालेली आहे. आता ही या पाकामध्ये घालायची आहे.
आता इथे दुसरी बॅच पण तळून घ्यायची आहे आणि झाऱ्या एकदम खाली नाही ठेवायचा, थोडासा वरती ठेवायचा आहे. आता व्हिडिओमध्ये थोडंसं दाखवते मी. हे पहा, याप्रमाणे मी झाऱ्या ठेवलेला आहे. हे पहा, वरती झाऱ्या धरला ना छान अशी बुंदी पडते व्यवस्थित. आणि झाऱ्यावरचं बॅटर संपलं की थोडं थोडं बॅटर घेऊन परत यामध्ये घालायचं आहे. हे पहा, आणि तेलामध्ये पूर्ण बुंदी पडली की पूर्ण कढई जर भरली तर लगेच झाऱ्या हा काढून घ्यायचा आहे. हे पहा, या प्रकारे पूर्ण कढई ही भरलेली आहे. आता झाऱ्या मी काढून घेणार आहे. गॅस इथे फुल करायचा आहे. खूप छान अशी बुंदी होते, नक्की करून पहा. याचप्रमाणे खारी बुंदीही होते, खूप छान अशी लागते. फक्त त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि थोडीशी काळी मिरी पावडर घालायची, खूप छान टेस्ट येते. तो व्हिडिओ पण मी दाखवल एखाद्या दिवशी. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे दुसरा घाणा यामध्ये लगेच टाकता येतो व्यवस्थित. आता काढून घ्यायची आहे. याचप्रमाणे सर्व बुंदी ही तळून घ्यायची आहे आणि पाकात व्यवस्थित अशी बुडवायची आहे. पहा, इथे आता हा शेवटचा घाणा. आता हे मिक्स करून ठेवून द्यायचे आहे. 15 ते 20 मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित बुंदी ही मुरली जाईल. इथे 15 ते 20 मिनिट आता झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी ही बुंदी झालेली आहे. हे पहा, आणि पाकही व्यवस्थित असा पुरला गेलेला आहे. हे पहा, एकदम छान अशी ही बुंदी झालेली आहे. आता ही एका बाऊलमध्ये किंवा एखाद्या वाटीत काढून घ्यायची आहे आणि बाप्पांसाठी प्रसादाला ठेवायची आहे आणि मग सगळ्यांना वाटायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.